नाशिककरांसाठी आनंदाची बातमी. नाशिक रोडच्या विभागातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न आता मिटणार आहे. केंद्र सरकारने अमृत 2 योजनेत महापालिका हद्दीतील पाणी पुरवठा आणि पाईपलाईन संदर्भातील विविध कामांसाठी 242 कोटी रुपयांच्या कामाला वित्तीय आणि प्रशासकीय मंजुरी दिली. प्रशासनाने 242 रुपयांच्या कामातून शहरासह 6 विभागातील जुन्या तसेच खराब झालेल्या पाईपलाईन बदलून नवीन पाईपलाईन टाकणार असल्याची माहिती मिळाली. तर महापालिका प्रशासनाने केलेल्या पाठपुराव्याला यश आले. नाशिक शहरातील जुन्या जलवाहिन्या बदलणार असून त्या वाहिन्या आता नवीन करणार आहेत. खराब पाईपलाईनमुळे गेल्या अनेक वर्षांपासून शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता. पाईपलाईन गळतीमुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया देखील जात होतं. तर काही ठिकाणी अपुऱ्या पाईपलाईन असल्याने पाण्यासाठी महिलांची ओरड होत असल्याचं चित्र होतं. याच परिस्थितीची दखल घेत नाशिक महानगरपालिका प्रशासनाने शहरवासियांचा पुरेसा आणि सुरळीत पाणीपुरवठा व्हावा यासाठी प्रस्ताव तयार करून निधी उपलब्धतेसाठी केंद्राकडे पाठवला होता. तर आता या प्रस्तावास वित्तीय आणि प्रशासकीय मंजुरी मिळाली. खासदार हेमंत गोडसे आणि महापालिकेचे आयुक्त अशोक करंजकर यांच्या प्रयत्नांना यश आले. यात शिवाजीनगर, गांधीनगर येथे वॉटर सिस्टीम प्लांटची दुरुस्ती आणि देखभाल करणे, 6 ठिकाणच्या पाण्याच्या टाकीपर्यंतचा मुख्य जुनाट झालेला पाईपलाईन बदलून त्या ठिकाणी नवीन पाईपलाईन बसवणे, मुख्य पाईपलाईनद्वारे पुढे गेलेल्या पण खराब झालेल्या 12 ठिकाणच्या उपपाईपलाईन बदलून त्या ठिकाणी नवीन पाईपलाईन टाकणे, 6 विभागात प्रत्येकी एक एक ठिकाणी नवीन ठिकाणी पाईपलाईन टाकणे, लव्हाटेनगर येथे SR बांधणे अशा विविध कामांसाठी 242 कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली. Bureau report, Saprem Marathi.